होय वा.
काय ग?
अव काम करू नका, 2 वाजत आले, तुम्हाला अजून भाऊजांनी जेवाय दिलं नाही काय नाही. भाव फिरतोय दिघंची आटपाडीत ना, त्याच्यावर तुम्हाला कळतंय का नाही या? हा भावाला काम नको म्हणून भाव फिरतोय या, सिमेंट आणतून काय आणतून. हा काय करते ते काय तुम्हाला अव किती काम लावते तरी बी तुम्हाला म्हणताय तुम्ही माझा भाव चांगला. त्याच्यावर तुम्हाला कळलं पाहिजे. हा माझा ऐका ऐ.
काय काय आता मला काम करून पटापटा घर बांधायचं पावसाच्या आधी.
हा पावसाळ्यात घर बी बांधून देत नाही. हा हा मी घर बांधून देत नाही तुम्हाला ना सांगितलं नाही म्हणसाल बघा. तुम्ही किती बी करा, एकदा हाय नाही तेवढं डासा, पण मला काय घेणं देणं नाही. हा मला उगा तुम्ही टेन्शन देऊ नका. भावावं तुम्हाला इथं तोंडाला पान नाही, भाव फिरतोय दिघंची आटपाडीतनं. आ त्यांना काय आता बायकून नाही जेवाय घातलं, हाटीला तर हाटीला आहे तिला. आ पैसा तर आपल्याला काढते ते हळूहळू बाहेर. ह्यांच्याकडे टकुरून जातं, मी बोलते कुणाला बोंबालते या.
आता मी काय करू?
काय करू म्हणजे? अव तुम्ही नका काम करू. अव तुम्ही काम करायचं, तुम्ही कवाच काम केलं नाही, आता कसं काम करताय वा? आ तुम्ही माझं ऐकाय चला तिकडं. ऐ भाऊजाईनं अजून जेवाय तुम्हाला दिलं नाही, तुम्हाला अजून तोंडाला पाणी नाही. चला मी जेवायचं पर्या कालवण केलं या.
थोडं राहिले, थोडं राहिले.
थोडं काय राहिलंय आता? माझं ऐका, चला चला. ऐ चला इकडं बागे, इकडं बाय माझ्याकडं.
थांब जरा, मला करमूळ आलाय.
कल मुलाला आंघोळ केली नाही, आंघोळ करा, मी चला जेवाय वाढती. ते भाऊजाई तुम्हाला 4 वाजता जेवाय घालायची, तुम्ही जेवायचा, भाव तवर खाऊन पिऊन येईल हॉटेलात ना. हा भाऊजी तुम्ही किती बी नखरं केलं, सिमेंट आणलं, तुम्हाला काय वाटतं सिमेंट आणल्यावर काम करून दिलवी? मिस्त्री येत नाही तुम्हाला कुठलाच. मिस्त्री येत नाही म्हणजे येतच नाही. सिमेंट आणून काय तर ढेकाळ बनवायचं काय त्याचं? हा काय र देवा, धडाचा इदूस केलाय तुम्ही. आ सगळं घर दार पाडलं या ना, आता बांधत बसलाय. अहो तुम्हाला कळतं का नाही काय? हा ही कसली येत आहे त्या? हा असले इथे जर तुम्ही बांधकाम पाडत असला तर यायला लागलेली माणसं म्हणले तर काय हे नाही. आ असले इथं अजून कसले इथं आहे त्या? कसलं घर होतं, चांगलं घर पाडलंय आणि आता पैशाला कार भरत बांधायला लागली ती आता. हा काय बांधायची गरज आहे का घर? हा विनाकारण उगाच पैसा नाही म्हणून पैसा घालवायचा. ह्याच्यात सोनं आला असतं 2 तोळं, मोबाईल आला असता मला आयफोन कसला. आ आयफोन 16 आला असता अजून चांगला जात. नाही नाही घरच बांधायचं आहे, भाऊजाईने सांगितलंय ना. भाऊजाई फुलवायची पुणमी ये ना की तावडीत. आ पाया खांदती ना, ये म्हणा तुला पाया खांद, तुला दवती आता. आ नवऱ्याला लावलं सिमेंट आणायला आणि धीराला इथं उकरायला लावलं आणि तो स्वयंपाक करत बसली बी. आ ऐकते की थोबाड घेऊन तिथनं अजून. आ बोल की का वाचा दडली नाही का तुझी?
आ कर चपात्या, 2 वाजे तुझ्या चपात्या होत्या त्या किती कामाचे आहेत, ह्याच्यावरच तुला कळलं पाहिजे. आ चपात्या किती करते आणि किती नाही मला माहिती आहे की तू लय म्हणजे लय मला टेन्शन दिलंय. मला तर एवढं वैताग आला की बोलायचं काम नाही. आ नको नको म्हणलं तरी घर पाळून ठेवलंय डासळून इथं. आ का बरं डासळलंय का माहिती ह्यांनी. मिस्त्रीला मी येऊन देत नाही म्हणजे देत नाही, कुठलाही मिस्त्री येऊ द्या, इथं टिकूनच देत नाही कुठल्याच मिस्त्रीला. कुठला मिस्त्री येतोय मला बघायचा आहे आणि ह्यांचं काम करते. एक सकट मिस्त्री इथं येऊन देत नाही. आव माझा ऐका, तुम्हाला उशीर झाला, आव 2 वाजता आले ते दात घासा. चला मी जेवाय वाटत तुम्हाला. इथं काम करून करून मारचाल तुम्ही, तरी भाव म्हणणार नाही भावानं माझ्या काम केलं या, काय काम केलंय म्हणल भाव. भाव फिरल दिगांच्या आत पडत नाही, एवढं ध्यानात ठेवा. यात नवऱ्याच्या टकोर येऊन जातोय, नवरा म्हणतोय माझाच भाव चांगला, माझाच भाव चांगला. हा पाक येड्यागत करते ती, का बरं अशी करते ती का माहिती. त्यासनी वाटतंय ती शानी ही शानी, म्हणजे मीच इडे म्हणते ती. काय पाक अशी करते ते. नाही नाही डासा हाय नाही तेवढं डासा म्हणजे घर होईल आहे का नाही चांगलं तुमचं? होय आ अहो बोलते तुम्हाला मी, तुम्हाला बोलते.
जा उठून घरी.
मी तर घरी तर जाणार नाही, मी काय उन्हात बसते बी. ए मला तसलं काय येत नाही, आपल्याला काम नको, धंदा नको, काय नको. कसलं ऊन पडलं या भया.
उठ उठीत ना आता.
का का बरं उठू, का बरं उठू मी?
उठ जा पडायचं आता.
आ मी भीती काय तुम्हाला? तुम्हाला पाया खांद नका मला तर पाया खांदून ठेवला इथं. हा माणसाला चारा येतंय का काय का काय? हा कसलं तर चारा येतंय का? कसा राडाय निस्ता केलाय देवा, लय येड्या माणसं करते ती. हा चांगल्या धडाचा इदूस करते ती, काय करायचं आणि काय नाही. खांदू नका पाया, का खांदू नका पाया म्हणते तर खानते तीच खानते ती येड्यावनी कुठं. हा किती कशी आणते ती मला बघायचं आहे, सिमेंटच आणते ती कशी बघायचं आहे. हा सिमेंट का बरं आणते ती या तिथं त्यांना हे करून बांधून टाकायचं आहे ना. बांधा म्हणा, तुम्हाला कसं बांधताय मला बघायचं आहे, बांधा तर तुम्ही. हा पोरांचं चपाती खाल्ली का? अरे देवा ऊन कसलं पडलंय, नवऱ्यानं अजून दात घासलं नाही तर पाणी नाही. आणि नवरा म्हणतोय चांगला आहे माझं भाव, माझा चांगला आहे. कशाचा भाव चांगला आहे? भाव आता हाटेला जेवण नाही कुठं तरी जेवण आणि येईल पोती घेऊन, पण पोती आणली तर हाय तसं मी पिकअप माघार न्यायला लावणार आहे. हां हाय तसं पिकअप न्यायला नाही लावणार तर नाव नाही सांगणार.
ऐकते तिकडून सगळं. ते सांग ना आता फोन लावून सांगू दे, किती सांगायचं नवऱ्याला सांगू दे. तिला काय कान भरल्याशिवाय तिला काय येतं? नवऱ्या संग नवऱ्याचा कान भरा येते तर दिराचा कान भरा येते तर तिच्याकडून शिकलं पाहिजे. जनावर पडलेली अजून माझी, जनावर बांधते आता पाणी पाजून. जनावराला हात लावून देत नाही, पण आता कुणाला नाही. हात लावून म्हणजे जनावराला हात लावून देत नाही. एक किती नेट लागायची लागू दे मला, पण आता जनावर हात लावून, कारण काही करडाव टपून माझ्या घर बांधते देवी. आता करडाला हात लावा म्हणा. करडाला हात लावून दावा म्हणजे सांगते मी तुम्हाला. मी आता शरडा मसरा तर सोडत नाही, आता मीच काम करणार शरडा मसराचं. हां, मी करणार म्हणजे करणार, शरडा मसराचं काम मी करणार. हे किती बी नॅट लागू द्या. आता काय पाणी पाजती, जेवण करती, खाती एखादी चपाती, पोरं काय जेवलेली या. तिने बी केले असतील चपात्या, करते का भाकरी करते का माहिती काय का करण. आपल्याला काय घेणं देणं नाही लोकांचं. आपल्याला करू वाटलं आपण केलं, आपण खायचं, जनावरं ही सांभाळायची. नवऱ्याला बोललं तर नवरा म्हणतो हा गेलं टकोरीवर ना माझ्या, गेलं टकोरीवर. बोल किती बोंबलायचं बोंबलं, नवरा गप्पच आहे. काय करायचं ह्या नवऱ्याचं काय नाही, मला नुसतं वैताग आणलंय, टेन्शन टेन्शन दिले. हा उगाच किती सोनं आलं असतं व चांगलं, 2 तोळ्याचा गंठन आला असता, गळा गच्च भरून सोनं झालं असतं. काय करायचं, सोनं गळा भरून झालं असतं. नाही चांगलं घर ढकलून दिलं या, पाडलंय हातानं. आ पार लावून पाडलंय, अजून नवीन पार आणली घर पाडायसाठी. काय ही माणसं टकरी पल्ल्याहून करते देव. सगळ्यात नखरा जावत आणि दिरात आहे, दुसरा कुणाच्या सकट नाही. नवऱ्याला फुलवल तसं नवरा फुलवतो फुलतो. नवऱ्याला एक शब्द बोलला की नवरा दुसरा शब्द बोलणार. त्यासनी काय वाटतं या मी माहेराला जावा आणि हिला बांधून आपण लावायचं माहेराला. ए मी जात नाही, मी जात नाही म्हणजे जातच नाही. माझ्या भेटायला जरा विचार करतो की पाडू काय करू काय करू, पण म्या दिसली की गपच पडली, दोघाच्या दोघं गप पडली. त्यांचं मानणं होतं काय की माझं भिताड पाडायचं. हा रचलेलं भिताड पाडा की तुम्हाला दवती मग माझा इंगा. भाऊजी तुम्ही काय सिमेंट आणू नका इथं, मी काय उतरून देत नाही, म्हणजे देतच नाही तुम्हाला.